नंदुरबारच्या सातपुड्यातील नर्मदा खोऱ्यामधील अनेक दुर्गम गावांना तातडीनं आरोग्य सुविधा मिळावी म्हणून CSR फंडातून 1.5 कोटी रुपये खर्च करून वेगवान बोट ॲम्ब्युलन्सचा वापर केला जातोय. सरदार सरोवर प्रकल्पाच्या जलाशयात ही बोट ॲम्ब्युलन्स गेल्या वर्षभरापासून कार्यरत आहे. मात्र 2 दिवसांपूर्वीच या बोट ॲम्ब्युलन्सच्या बाबतीत अनुचित प्रकार घडलाय. 2 दिवसांपूर्वी सरदार सरोवरमधील पाण्याची पातळी अचानकपणे वाढल्यानं ही बोट ॲम्ब्युलन्स पाण्यात बुडू लागली. मात्र ही बाब कर्मचाऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी प्रसंगावधान राखत ही बोट वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. काही तासांनंतर क्रेनच्या सहाय्यानं ही बोट बाहेर काढण्यात आली. सुदैवानं या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी घडली नाहीये. मात्र संबंधित प्रशासनाच्या हलगर्जीपणावर यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे आणि संबंधित प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली जाते. दरम्यान ही बोट ॲम्ब्युलन्स पाण्यात बुडाल्यानं मनीबेली, चिमलखेडी, धनखेडी, गमन, सिंदुरी, डनेल, बामणी, मुखडी यासोबतच अक्कलकुवा तालुक्यातील गेंदा, भुषा, सावळ्यादिगर, माळ आणि धडगाव तालुक्यातील दुर्गम गावातील गंभीर आरोग्य रुग्णांना आरोग्य सुविधा याच बोटीने पुरवल्या जात असल्यानं स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर प्रशासनानं या प्रकरणी चौकशी करून याचं मूळ कारण शोधणं आवश्यक आहे. दुर्गम भागात आरोग्य सेवेवर करोडो रुपयांचा निधी शासनाकडून खर्च करण्यात येतो, मात्र त्याचा विनियोग व्यवस्थित होणं आवश्यक आहे. Bureau report, Apala Khabrya news, Dhadgaon.